सुरू आहे वाटचाल तुमच्या आशीर्वादाने, जीवनपथावर चालत राहू तुमच्या आदर्श संयमाने. सदैव जपतो आम्ही तुमच्या आदर्श व स्मृतीला प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आमचे दैवत कैलासवासी मधुकरराव मनाजी लांडे मामा यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम श्री चंद्र लॉन्स, जव्हार फाटा, त्र्यंबकेश्वर येथे शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला असून आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र जिजाबाई मधुकर लांडे पत्नी, पोपट मनाजी लांडे भाऊ, भाऊसाहेब मधुकर लांडे मुलगा, संपत पोपट लांडे पुतण्या, यमुनाबाई पोपट लांडे, अर्चना भाऊसाहेब लांडे सून, कमल संपत लांडे सून, सत्यभामा नवनाथ लांडे सून, नवनाथ पोपट लांडे पुतण्या, कविता भाऊसाहेब लांडे नात, हितेश भाऊसाहेब लांडे नातू, तुळसाबाई बाळू वाघ बहीण, सुनीता पांडुरंग कोरडे मुलगी, पांडुरंग भिकाजी कोरडे जावई, दिनकर बाबुराव डगळे भाचे, राजश्री भाऊसाहेब लांडे नात व समस्त लांडे परिवार.